वेळू या ठिकाणी भोर तालुक्यातील प्रसिद्ध गाव आहे आणि त्या गावातील प्रगतशील शेतकरी आहेत योगेश पांगारे सर. त्यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आपण त्यांच्याकडून पाहूयात कसे रिझल्ट आपल्या वेस्टीज जे काही खतं आहेत आपल्याकडची, ते आपण सगळी खतं त्यांना वेगवेगळ्या प्लॉटवरती आपण त्यांच्या शेतामध्ये वापरले होते. तर त्याचा नक्की रिझल्ट त्यांना कसा आला आहे, त्याचा अनुभव काय आला आहे, हे आपण स्वतः शेतकऱ्यांच्या तोंडून आपण आज ऐकूयात आणि सुरुवात करत आपल्या आजच्या या इंटरव्ह्यूला. तर सर, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव योगेश मधुकर पांगारे.
आणि गाव कोण तुमचं?
माझं गाव वेळू.
वेळू, ओके. तर तुम्ही तुमच्या पिकांवरती म्हणजे ज्यावेळेस ही आपण वेस्टीजची खतं चालू केली, सुरुवात कशी झाली तुमच्या वेस्टीजमध्ये येण्याची, किंवा तुम्हाला कसं कळलं की आपल्याकडे अशी खतं आहेत? सुरुवात कशी झाली तुमची?
सुरुवात अशी झाली की आमचे पाहुणे आहेत भोरमध्ये, संजय मधुकर शेट्टे. तर त्यांनी आम्हाला दीपक चंदन शिवे यांची ओळख करून दिली. यांची ओळख करून दिली की अशा मार्फत की माझी गेले 3 वर्ष पेपरला बातमी असायची की आपल्या भोर तालुक्यातमध्ये माझा अंजीर एक नंबर असायचा. माझं सगळं पॅकिंग वैयक्तिक असतं. माझ्या पॅकिंगमध्ये एका किलोमध्ये बॉक्समध्ये कमीत कमी 20 ते 18 अंजीर बसतात. त्यांच्यापर्यंत ती बातमी राजेंनी पोचवली चंदन शिवेंच्या बरोबर. मग त्यांनी माझी प्रत्यक्ष येऊन व्हिजिट केली की स्वतः स्वतः प्लॅटवरती आले आणि अंजिराची बाग बघितली. तर त्यांना मी म्हटलं की बाबा, ह्या वर्षी मला पूर्ण विषमुक्त शेती करायची आहे. तर विषमुक्त शेती बाबा आपण कशा प्रकारे करू शकतो, तर त्याची त्यांनी आम्हाला सुरुवातीला पूर्ण माहिती दिली किंवा की काय करावं लागेल काय नाही. तर मी त्यांना बोललो की बाबा, मला पूर्ण टोटल रासायनिक बंद करायचं आहे. ते बोलले काही हरकत नाही, आपण रासायनिक बंद करू. रासायनिक बंद करताना जर पहिल्यांदा सुरुवातीला त्यांनी मला औषधांची पूर्ण माहिती दिली. माहिती देताना त्यांनी सुरुवातीला काही औषधांची मला डेमो दाखवले. डेमो दाखवताना त्यांनी सांगितलं की बाबा कशा प्रकारे मारायचं, काय करायचं. तर ते त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही त्या त्या प्रकारे हा आपला चौथा ते पाचवा फवारणीचा फवारा आहे. तर ते फवारणीचे काही औषधं तुम्हाला इथे खाली दिसतील.
बरं, बरोबर.
त्या प्रकारे आहेत.
ते सगळ्या पिकांवरती तुम्ही वापरले तरी कोणकोणती खतं वापरले आपण ते पाहूयात. तर या प्लॉटमध्ये सरांनी आपल्याकडचं ॲग्री नॅनोटेक हे सुद्धा प्रोडक्ट वापरले. ॲग्री नॅनोटेक आहे, गोल्ड आहे, ॲग्री मॉस आहे, ह्युमिकमध्ये येते आपल्याकडं हे गोल्ड आहे. त्याचबरोबर आपल्याकडे 5 किलोची ग्रॅन्युलची बॅग मिळते, ती सुद्धा वापरली. आणि ॲक्वाजेलचं एक पाण्याचं प्रोडक्ट आहे की ज्याच्यातून आपण पाणी वाचवू शकतो. असे सगळे प्रोडक्ट आपण यांच्या सगळ्या पिकांवरती वापरलेत. तर सुरुवातीला सगळ्यात पहिलं तुम्ही कोणतं प्रोडक्ट वापरलं?
आपण बॅग वापरली. बॅग ॲग्री ॲग्री ग्रॅन्युअलच्या बॅगा, 2 बॅगा टाकल्या.
ग्रॅन्युल.
पूर्ण जे हे माझा प्लॉट होता अंजिराचा, तो पूर्ण असा पावसाने कडक झालेला होता. पण तुम्ही आता पाहताल की ह्याला एवढी भुसभुशीतपणा आलेला आहे की त्याचं प्रमाण नाही. आणि ॲग्री गो ॲग नाही नाही ॲग्री आपण बॅग टाकली, ॲग्री ग्रॅन्युअल बॅगचं महत्त्व त्यांनी मला पटवून दिलं.
ॲक्वाजेल ग्रॅन्युल बॅग.
ॲग्री ग्रॅन्युअल बॅग ही एका शेणखत ट्रॉलीच्या ऐवजी आपण ती एक खताची बॅग वापरू शकतो. तर त्या बॅगेमध्ये एवढी ताकद आहे, एवढी प्रचंड ताकद आहे की ह्याच्यामध्ये एक ट्रॉली शेणखत टाकून सुद्धा ती बॅग पावर म्हणजे शेणखताची ट्रॉलीची पॉवर येत नाही, पण त्या बॅगमध्ये तेवढी पॉवर आहे. तर त्या बॅगेचं कार्य काय आहे की आपल्याला पांढरी मुळं काढणे, किंवा पांढरी मुळं काढणे, तर पांढरी मुळं काढूनच सुरुवातीपासूनच बाग कसा भरला आहे हे मी त्यांना वारंवार त्यांनी येऊन स्वतः पाहणी करून फोटो पाठवलेले आहेत आणि त्यांनी स्वतः फोटो घेतलेले आहेत. आता तुम्ही बागेकडे बघताल तर बागेंची फळांची क्षमता आणि फुटव्याची क्षमता अप्रतिम आहे. अशी रासायनिक खतामध्ये मला इथून पाठीमागं कधीही मिळाली नाही आणि शेणखतामध्येही मिळाली नाही, पण ह्या बॅगेने चांगली मला प्रगती दिलेली आहे.
ओके. तर जबरदस्त रिझल्ट सरांना आलेला आहे. या अंजिराची बागेमध्येच आहे आपण. अंजिरही पाहू शकता, पूर्ण बाग आपण छाटणी केली होती आणि झाडांची आपण पाहणी करू शकतो. फळांची संख्या असेल किंवा पानांची साईज असेल, चमक असेल, ग्लेझिंग असेल, सगळ्यांमध्ये जबरदस्त रिझल्ट आपल्याला याच्यामध्ये आज जाणवलेलं आहे. इकडे असेल थोडं, इथेही दाखवा, फळांची संख्या दाखवा. हे आपण पाहू शकता की कशी फळं लागलेली आहेत आणि ग्लेझिंग आहे किंवा पानावरती जर आपण पाहिलं तर ही चकाकी आहे, शायनिंग आहे, चमक एकदम जबरदस्त आहे आणि फुटवा सुद्धा एकदम सुंदर झालेला आहे. तर एकदम लाजवाब रिझल्ट या अंजिराच्या प्लॉटवरती आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही अजून कुठल्या पिकांवरती वापरले काय?
आपण गव्हाला सुद्धा बॅग वापरली.
ह्युमिक ग्रॅन्युल.
ह्युमिक ग्रॅन्युअलची बॅगा गव्हाला सुद्धा दोन दोन बॅगा वापरलेल्या आहेत. गव्हाला सुद्धा मी कुठलंही रासायनिक खत वापरलेलं नाही आहे. गहूसुद्धा माझा फुटवा चांगला आहे, गहूसुद्धा जोमात आहे. त्याच्यानंतर ज्वारीसुद्धा जोमात आहे. ज्वारीसुद्धा तुम्हाला ह्या प्लॉटवरून खाली थोडीशी दिसत असेल,
या की.
ज्वारीवर सुद्धा चांगला रिझल्ट आहे.
ही आहे ज्वारी, ह्याच्यावरती सुद्धा आपण वापरले का?
ज्वारीवरती सुद्धा वापरलेला आहे, हरभऱ्यावरती सुद्धा प्रयोग केलेला आहे. ज्वारी, हरभरा दोन्ही आणि गहू असे तिन्ही मिळून रिझल्ट एकदम उत्तम आहे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही.
बरं, अजून एक तुम्हाला प्रश्न आहे माझा की बरेचसे शेतकरी असं मत आहे काही शेतकऱ्यांचं की सेंद्रिय खतं खूप महाग जातात किंवा छोटंसं पाकिट असतं किंवा त्यांना सवय लागलेली असते मोठं पोत्याने टाकायची. मग त्याच्या बाबतीत तुम्हाला कधी शंका आली का किंवा तुमचं मत काय आहे त्या संदर्भात?
मला साधारणतः रासायनिक खतामध्ये सीझनला कमीत कमी 80,000 ते 90,000 रुपये खर्च यायचा, परंतु ह्या रासायनिक खताच्या ऐवजी आपण जे वेस्टीज कंपनीचे ही जी खतं वापरतोय विषमुक्त, तर ह्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यापेक्षाही निम्मट म्हणजे अर्धाच खर्च येतोय.
ओके, म्हणजे येस, म्हणजे आपण पाहिलं तर खूप खर्चाचं प्रमाण देखील कमी आहे नक्कीच.
हां,
म्हणजे हा डाऊट सुद्धा शेतकऱ्यांचा आता हळूहळू सुरुवात होईल. आणि ही एक तर आपण पाहतो की रासायनिक शेतीमुळं दुष्परिणाम आपल्याला बरेचसे होत आहेत, साईड इफेक्ट होत आहेत, केमिकलमुळं त्रास होतोय. तर सेंद्रियमधून तर आपण चांगलं ग्रोथ करू शकतो, आपलं उत्पन्नही वाढू शकतो आणि आपल्या सगळ्यांसाठी गरजेचंच आहे.
गरजेचंच आहे. भविष्य काळाकरता जे काही रोगाची उत्पन्न होणार आहेत किंवा कॅन्सर असो किंवा बाकीचे स्किन डिसिजेस असो किंवा माणसांचे हाडं ठिसूळ होणे असणे, हे आपल्याला विषमुक्त शेतीपासून फायदा होऊ शकतो.
<coughs> होऊ शकतो.
आपल्याला कुठल्याही व्यक्तींना रोग बळी पडू शकत नाही आपण. आणि सध्या काळाची गरज आहे की बाबा आपल्याला विषमुक्ती शेती करणं गरजेचं आहे.
बरोबर. करणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या प्रोडक्टमध्ये सगळ्यात जास्त आवडलेलं प्रोडक्ट कुठलं आहे का तुमचं एखादं, की ते लय आवडलं तुम्हाला?
मला बॅगा म्हणजे आपलं
हां.
ह्युमिकच्या बॅगा अप्रतिम आवडल्या, कारण का त्याच्यापासून शेतीला एकदम भुसभुशीतपणा येणं आणि पांढऱ्या मुळांचा फुटवा होणं हे खूप महत्त्वाचं आहे.
येस. जबरदस्त. त्याचबरोबर उत्पन्नामध्ये काय सांगू शकता? उत्पन्न वाढेल का तुमचं आता?
उत्पन्न 100% वाढणार. त्याच्यामध्ये साधारणतः आपण आता ॲग्री 82 असू, मॉस असू, ॲग्री गोल्ड असू किंवा आपल्याला जे झाडांना माझ्या शेजारी 2-3 बागा आहेत त्या बागेंची क्षमता आणि माझ्या बागेची क्षमता जर तुम्ही पाहिली तर फळांची जी संख्या आहे ही संख्या अप्रतिम आहे. त्याच्यानंतर माझ्या झाडांची जी पानांची ग्रोथ आहे आणि चकाकीपणा आहे ही त्या बागेपेक्षाही अप्रतिम आहे. आणि रासायनिक बागेपेक्षाही आपल्याला रिझल्ट चांगले आहेत.
म्हणजे रासायनिक बागेपेक्षा आपल्याला रिझल्ट चांगले आहेत. बेस्ट आले.
आणि त्या बागेचे जी फळांची क्षमता आहे त्याची ग्रोथ आणि आपल्या बागेच्या फळांची ग्रोथ ही त्या बागेपेक्षाही आपल्या फळांची ग्रोथ जास्त आहे आणि संख्याही जास्त आहे.
जास्त. ओके. तर अजून एक प्रश्न माझा असा आहे की आपण आजकाल पाहतो, म्हणजे मी सुद्धा बऱ्याचशा गावांमध्ये फिरतो, तर काही शेतकऱ्यांकडे ज्यावेळेस मी नवीन गावामध्ये जातो त्यावेळेस शेतकऱ्यांचे असे प्रश्न येतात की नाही का, की बरेचसे लोक येत आहेत, एकदाच देत आहेत, परत सपोर्ट करत नाही किंवा मदत करत नाही किंवा आपल्याला मार्गदर्शन व्यवस्थित होत नाही किंवा खूप अडचण येते.
नाही नाही,
अशा बाबतीत तुम्हाला आमच्या टीमकडून सपोर्ट मिळाला का? कसं काय वाटतं?
वेस्टीज कंपनीची जी टीम आहे आणि जे काही वेस्टीज कंपनीची जे काही वैयक्तिक व्हिजिट देण्यासाठी तुमचे काय शब्द आहे दादा, प्लॉट व्हिजिटिंगचे जे लोक नेमलेले आहेत, जसे की दीपक चंदन शिवे असतील, त्यांचे बंधू असतील, मध्ये एक जण कोण आलं आपले ते Vijay Malekar sir, असे सर्वजण येऊन वारंवार एक आठवड्याला किंवा 15 दिवसाला आपल्याला व्हिजिट देतात, स्वतः बाग पाहतात.
प्लॉट व्हिजिटिंग. हां, ठीक. Vijay Malekar sir.
मी जरी शेतावरती नसलो तरी ते स्वतः येऊन व्हिजिट करून मला वेळोवेळी आपल्या ग्रुपवर माहिती देतात किंवा स्वतः वैयक्तिक पर्सनली फोन करून की बाबा बागेला आता काय करावं लागेल, काय नाही करावं लागेल, ते हे सगळी माहिती पूर्ण व्यवस्थित देतात. त्याच्यामुळे माझी बाग अतिसुंदर आहे.
येस, जबरदस्त सर. तर आपण ऐकलं सरांकडून त्यांच्या प्रत्येक पिकावर त्याला रिझल्ट खूप सुंदर आहे. त्यांनी ज्वारीसाठी वापरले, गहू आहे वरती गव्हासाठी वापरले, अंजिरासाठी पूर्ण वापरले आणि खूप सुंदर रिझल्ट त्यांना आलेले आहेत. आणि प्युअर ऑर्गॅनिक बेसवरती आपण याच्यावरती रिझल्ट घेतलेला आहे आणि प्युअर सगळे आपले सेंद्रिय खतं वापरले, तर नक्कीच यातून येणारं जे उत्पन्न जे आहे, जे फळ आहेत ते प्युअर सेंद्रिय असणारे आणि ते आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असणारे आणि त्याची टेस्ट असेल, हे असेल तर थोडं लवकरच आपल्यापर्यंत ते फळ पण त्यांचं पोचून जाईल. तर नक्कीच कोणाला जर लागत असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. सरांचा नंबर पण आहे आणि तो व्हिडिओमध्ये पण नंबरसुद्धा तुमचा हायलाईट केला जाईल, त्याच्यावर तुम्ही कॉल करून सरांना ऑर्डर पण देऊ शकता आणि प्युअर ऑर्गॅनिक फळ आपल्या कुटुंबापर्यंत आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण ते अनेक लोकांपर्यंत पोहोचू शकतो. बाकी शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता तुम्ही, वापरलं पाहिजे का नाही?
बाकी शेतकऱ्यांसाठी त्यांनी अवश्य वेस्टीज कंपनीचे हे सगळे औषधं वापरावीत आणि स्वतः रिझल्ट पाहावा आणि स्वतः इतरांना सुद्धा माहिती द्यावं आणि आपला पूर्ण भारत देश, पूर्ण महाराष्ट्र देश हा विषमुक्त बनवावा, असा माझा संदेश आहे.
येस.
त्याच्यानंतर मी आता हा माझा दुसरा प्रयोग राहील की आंब्यांवरती सुद्धा मी पूर्ण वेस्टीज कंपनीची औषधं फवारणी चालू करणार आहे आजपासून.
येस, जबरदस्त. तर खूप thank you तुमचं म्हणेल की तुम्ही असा बहुमूल्य वेळ दिला आणि एक तुमचा चांगला मेसेज आपण या सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि हेच आपण मिशन विषमुक्त शेतीमध्ये असंच काम करत राहूयात. सो पुन्हा एकदा तुम्हाला thank you म्हणेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हे जो माझा चॅनल आहे यूट्यूबचा, त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन शेतकऱ्यांचे रिझल्ट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.
धन्यवाद.
Yes, thank you, back to.
धन्यवाद.